नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना दिली शेवटची तारीख. होय, 31 मार्च 2024पर्यंत पीएम किसान योजनेला eKYC करून 16व्या हप्त्याचा लाभ या ठिकाणी उचलू शकता. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर पीएम किसान सन्मान निधी योजना 3 करोडपेक्षा अधिक महिला शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 6,000 रुपयाची आर्थिक राशी या ठिकाणी त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत 16 हप्ते जमा झाले आहेत. या ठिकाणी 6,000 रुपयाची जी राशी आहे डीबीटीच्या मार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग केलं जातं. आत्तापर्यंत 11.5 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा करण्यात आलेली आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना 16वा हप्ता मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना 16वा हप्त्याचा लाभ उचलायचा असेल तर या ठिकाणी 31 मार्च 2024पर्यंत eKYC पूर्ण करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता, भारत सरकार कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय पीएम किसान सम्मान निधि की 16वीं किस्त का लाभ प्राप्त करने के लिए 31 मार्च तक अपनी eKYC पूरी करें. म्हणजे या ठिकाणी 31 मार्च 2024पर्यंत जर तुम्ही KYC पूर्ण केलं तर तुम्हाला या ठिकाणी 2000 रुपयाचा 16वा हप्ता मिळेल. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केलं नाही आणि त्यांना 16व्या हप्त्याचा लाभ उचलायचा असेल तर या ठिकाणी 31 मार्चपूर्वी तुम्ही eKYC पूर्ण करा, नक्कीच तुम्हाला 2000 रुपयाचा हप्ता या ठिकाणी मिळेल. धन्यवाद.